श्री swamisamarth मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे Swamibhakt Dhanashree या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण पाहणार आहोत कुत्र्याला अन्न खाऊ घालण्याचे सहा फायदे. मनुष्याने जाणून घेतले तर तो कधीही दुःखी राहणार नाही. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मंडळी, आजकाल तुम्ही पाहिलं असेल की लोक त्यांच्या घरात डॉगी पाळण्यात जास्त रस घेत आहेत. अलीकडच्या काळात हा ट्रेंड खूप वाढला आहे. कुत्रा हा तीक्ष्ण मनाचा प्राणी आहे. कुत्रा माणसाचा उत्तम साथीदारही मानला जातो. हिंदू मान्यतेनुसार कुत्रा ही भगवान भैरवाची स्वारी मानली जाते. त्याचप्रमाणे कुत्र्याला शनी आणि केतूचेही प्रतीक मानले जाते. कुत्र्याला पाळणे आणि त्याला भाकरी खाऊ घालणे तुमच्यासाठी किती फायदेशीर आहे हे जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल. चला तर मग जाणून घेऊयात कुत्र्याला खाऊ घालण्याचे किती फायदे आहेत. अपघाती मृत्यूपासून बचाव होण्यासाठी मान्यतेनुसार कुत्रा ही कालभैरवाची स्वारी मानली जाते आणि कुत्र्याला खाऊ घालण्यास कालभैरव प्रसन्न होतो, त्यामुळे तुमच्यावर अपघाती मृत्यूचा धोका राहत नाही. काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला अन्न खायला द्या. ज्योतिषशास्त्रानुसार कुत्र्याला शनी आणि केतूचे प्रतीक मानले जाते. ज्यांच्या कुंडलीत हे दोन ग्रह प्रभावित आहेत त्यांना ग्रहशांतीसाठी काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याला खाऊ द्या, फायदा होईल. त्यानंतर ज्योतिषशास्त्रानुसार जर व्यक्तीच्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर त्यांनी आपल्या घरात काळा कुत्रा पाळावा. मान्यतेनुसार पितरांच्या शांतीसाठी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खाऊ घालण्यास फायदा होतो. कुत्र्याला रोज पोळी खायला दिल्यास तुमचे नशीब उजळते, म्हणून कुत्र्याला रोज खायला द्या. सुखासाठी मान्यतेनुसार ज्या जोडप्यांना संततीचे सुख मिळाले नाही त्यांना काळा कुत्रा पाळण्याचा सल्ला दिला जातो, ज्यामुळे लाभ होतो. तसेच कुत्रा पाळणे त्यांच्या आरोग्यासाठी शुभ मानले जाते. त्यानंतर सकाळ संध्याकाळ काळ्या कुत्र्याला भाकरी खाऊ घातल्याने कर्जापासून मुक्ती देखील होते. असे ही मानले जाते की कुत्रा आपल्या मालकावर येणारी संकटे स्वतःवर ओढावून घेतो आणि कुत्रा पाळल्याने कोणत्याही प्रकारचा भूतबाधा होत नाही. तर मंडळी, अशी ही छोटीशी आणि खूप सुंदर माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.